दोन हजार तेवीस दरम्यान आपण या ठिकाणी आलात पंचायत समितीमध्ये आणि एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित झालात. खरं तर स ग्रामीण भागातील जे संपूर्ण तालुक्यातील जी ग्रामीण भागातील माणसं येतात आणि आपल्या दारावरची जी पाटी आहे तिथं बघितल्यानंतर एक वेगळेपण तुमचं ते जाणवतं, तर त्या संदर्भात थोडंसं आपण एवढं माहिती मिळावी.
आपल्या आपण दैनंदिन आयुष्यामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये मोबाईलचा, सोशल मीडियाचा वापर खूप करतो, परंतु माझ्याकडे अशी संकल्पना होती की त्याचा जर वापर आपण प्रशासकीय कामासाठी केला तर नक्कीच आपली जी सेवा आहे ती चांगल्या प्रकारे प्रभावी, कमी वेळ आणि पैसा येण्या जाण्याचा वाचावा ह्या उद्देशाने माझा नंबर मी सर्वांना दिला होता. त्याचाच उ फायदा असा झाला की लोकांना जास्तीत जास्त कामं व्हॉट्सॲपवर, मोबाईल फोन, मेसेजवरती सोयीची झालेली आहेत. त्यामुळं लोकांचं येणं जाणं, पैसा, वेळ सगळंच वाचलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आम्ही सेवा देत आहोत.
खरं तर असे काही कमी अधिकारी आपल्याला मिळतात की अशा पद्धतीने त्यांची कारवाई असते किंवा ती कार्य करण्याची त्यांची पद्धत असते. नुकतीच तुमची आता निवड आपले मंत्री महोदयांच्या ओ एस डी पदी आपली होती आणि आता इथला कार्यभार तो तुम्हाला अर्ध्यावर म्हणावा लागेल, सोडावा लागतोय, तर त्या संदर्भात थोडीशी.
माननीय मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले सरांनी संधी दिलेली आहे एक मोठ्या वरिष्ठ पातळीवर काम करण्याची. नक्कीच जुन्या अनुभवाचा फायदा हा तिथे काम करताना होणार आहे आणि ब्रॉड व्ह्यू तयार होऊन छोटे छोटे प्रश्नही आपल्याला तळागाळातील प्रश्न, अडचणी सध्या आता मी दहा वर्ष सर्व्हिस केली त्यात पाहिलं ते पॉलिसी लेवलला कसे सॉल्व करता येईल किंवा अजून नॉलेज मिळवून कसे सॉल्व करता येईल, त्यासाठी ह्या येणाऱ्या पुढच्या जबाबदारीचा मी आभार मानतो आणि नक्कीच लोकांना कसा फायदा होईल त्यासाठी मी प्रयत्न करेन.
नक्कीच सर, आता काही नवीन अधिकारी वगैरे नवीन प्रशासनामध्ये येऊ घालतायत किंवा येत आहेत, तर त्या नवीन अधिकाऱ्यांसाठी एक तुमचा अनुभव किंवा एक काय सांगाल त्या अधिकाऱ्यांसाठी?
प्रत्येक नवीन अधिकाऱ्यांना व जुन्या सध्याच्या अधिकाऱ्यांना पण माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त लोकाभू अभिमुख राहिलं पाहिजे. जेवढं आपण ॲक्सेसेबल जास्त राहू तेवढं आपण चांगल्या प्रकारे विषय समजून घेऊ शकतो आणि कुठलाही विषय अडचण सोडवायची असेल तर विषय समजणं महत्त्वाचं आहे आणि जर आपण लोकांचे विषय समजून घेतले, अडचणी समजून घेतल्या तरच आपण चांगल्या प्रकारे उपाय घेऊ शकतो. लोक अधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त फील्डवर फिरलं पाहिजे, जास्तीत जास्त ॲक्सेस ठेवला पाहिजे, जेणेकरून आपल्या अधीनस्थ कर्मचारीसुद्धा लोकाभिमुख होतील आणि लोकांची चांगली सेवा आपण करू शकतो. एवढं मी नवीन अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो.